डंपरच्या धडकेत पती पत्नी ठार. इचलकरंजी डंपरने मोटारसायकलला दिलेल्या धडकेत होमगार्ड उपपथकाचे अधिकारी सेवानिवृत्त अधिकारी संजय सदाशिव वडिंगे, वय अठ्ठावन्न व सुनीता संजय वडिंगे, वय पंचावन्न, रिंगरोड, मंगळवार पेठ या पती पत्नीचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्यात चालू होते. इचलकरंजी परिसरात असलेल्या मंगळवार पेठ येथील संजय वडिंगे व सुनीता वडिंगे हे पती पत्नी पंचगंगा नदी काठावर असलेल्या वरदविनायक मंदिरात देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन घेऊन मोटारसायकलवरून जात असताना बोरगावकडून इचलकरंजीच्या दिशेने भरधाव वेगाने येत असलेल्या डंपरखाली मोटारसायकल सापडल्याने सुनीता वडिंगे यांच्या अंगावरून डंपरचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती संजय वडिंगे यांच्या कंबरेवरून चाक गेल्याने त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ आयजीएम रुग्णालयात दाखल केले. त्याची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे उपचार चालू असताना मृत्यू झाला. पती आणि पत्नीचा अपघाती मृत्यू झाल्याने त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात घडलेला मार्ग वाहतुकीसाठी धोकादायक असल्याने ठिकाणी लहान मोठे वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. त्यामुळे हा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. अपघातस्थळी वाहतुकीची कोंडी झाली होती. या अपघातास कारणीभूत असलेल्या डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्याचे काम इचलकरंजी येथे गावभाग पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत चालू होते.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.